मान्यवरांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे. विनंती राहील साहेबांना, आपण हा सन्मान कृपया, हे दोनच सन्मान राहिले होते. आपण लोकसभा आणि CSR फंडातून ज्यांनी तन्मनधनाने या शाळेसाठी या अनमोल अशी मदत केली त्या आर्ट ऑफ लिव्हिंगच्या सुप्रिया मॅडम यांचा सन्मान आदरणीय शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब यांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. आणि चौरे साहेबांचा देखील सन्मान या ठिकाणी होतोय. चौरे साहेब, आपणास विनंती आहे, ताबडतोब आपण पुढे या. Simusoft कंपनीचे सन्माननीय प्रतिनिधी चौरे साहेब, आपल्या देखील लोकसहभागातून आपण जी मदत केली त्याबद्दल, CSR फंडातून मदत केली त्याबद्दल शतशः धन्यवाद.
हे जे असे सन्मान आपण मंचावरती करत असतो, मान्यवरांनी विनंती आपण स्थानापन्न व्हावं. आणि हे असे जे सन्मान आपण मंचावरती संपन्न करत असतो त्याचा उद्देश एवढाच असतो की त्यांनी केलेल्या कामाचं कौतुक करावं आणि त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन.